नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कपाशी पिकामध्ये tonic, biostimulant, P G R, P G P, micronutrients किंवा विद्राव्य खते याचा वापरही न करता एका झाडाला पस्तीस चाळीस फळफांद्या आणि शंभरपेक्षा जास्त बोंड हे लावायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा वापर न करता एका झाडाला पस्तीस चाळीस फळफांद्या आणि शंभरपेक्षाही जास्त बोंड कशा पद्धतीनं लावल्या जाऊ शकतात आणि कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त कपाशीचं उत्पादन हे कसं घेतलं जाऊ शकतं याविषयी माहिती सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण सध्या बघतोय की आपण जे तर कपाशी पिकाच्या संदर्भामध्ये रेसमध्ये धावतोय, आपण एकमेकांच्या रेसमध्ये त्या ठिकाणी शेतकरी धावताना दिसत आहे. म्हणजे एखाद्याचा प्लॉट आपल्या शेजारी जर खूप जास्त वाढत असेल, पाल्यावरती तो प्लॉट असेल एकदम जबरदस्त दिसत असेल आणि आपला प्लॉट हा कमी हाईटचा असेल, वाढ कमी असेल, तर अशा वेळेस आपण त्याच्या रेसमध्ये त्या ठिकाणी धावण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यासाठी जास्तीत जास्त नत्राचा वापर, जास्त खते, टॉनिक, स्टिम्युलेंट याचा फवारणीमध्ये वापर करतो, वाढीव खर्च करतो आणि आपलं कपाशीचं पीक त्याच्या रेसमध्ये आपण घेऊन येतो. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये खूप जास्त हाईट वाढली म्हणजे उत्पादन मिळतं असं नाही आहे. तुमच्या कपाशीची हाईट तुम्ही दहा फूट होऊन द्या, त्याच्यामध्ये फळफांद्यात जर कमी असेल आणि बोंडांची संख्या जर कमीच लागली असेल तर तुमच्या दहा फूट कपाशी वाढीला काही अर्थ नाही आहे, तुम्हाला अपेक्षित उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकत नाही. शेतकरी मित्रांनो, कापूस हे पीक ससा आणि कासव यांची जी गोष्ट आहे तर सेम अशा पद्धतीचं हे पीक आहे. ससा कितीही धावला शेतकरी मित्रांनो तरी शेवटी जिंकतो तो कासवच. म्हणजे तुम्ही कपाशीची कितीही जलद गतीनं वाढ केली तर शेवटी ज्या कपाशीची वाढ संत गतीनं होणार आहे, ज्या कपाशीला खताचे संतुलित डोस दिलेले आहे, त्याच कपाशीचं उत्पादन हे वाढीव कपाशीच्या उत्पादनापेक्षा जास्त मिळणार आहे. शिवाय खर्चसुद्धा कमी लागतो शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला अजिबात विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये जास्तीत जास्त शाखीय विकास कसा होईल त्याच्या दृष्टीनं आपण कपाशी पिकामध्ये सुरुवातीच्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये नेमकी काय नियोजन केलं पाहिजे या संदर्भात मी मागं पण एक व्हिडिओ दिलेला आहे, चांगला प्रतिसाद तुम्ही त्या व्हिडिओला दिलेला आहे. आज परत एकदा मी तुम्हाला जे काही सर्व छोट्या छोट्या ज्या चुका आहेत तर त्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सुरुवातीला आपण काय करतो शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये जास्तीत जास्त वाढ कशी होईल याच्यासाठी शेतकरी युरिया या खताचा तिथं जास्त वापर करत असतात किंवा ज्या याच्यामध्ये नत्राचं प्रमाण जास्त आहे अशी खतं आपण त्या ठिकाणी वापरत असतो. त्याच्यामुळे काय होतं, पिकाची एक्सेस वाढ होते, म्हणजे वाढीव म्हणजे जास्त वाढ पिकाची होते, फळफांद्या कमी निघतात. शिवाय आपण जास्तीत जास्त बायोस्टिम्युलेंट, मायक्रोन्यूट्रिएंट्स आहे, टॉनिक आहे, मार्केटमध्ये शेकडो प्रोडक्ट आहे जे की कपाशीची वाढ करण्यासाठी त्या ठिकाणी शेतकरी वापरत असतात. परंतु या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला खर्च हा खूप जास्त येतो आणि तुमची कपाशी वाढली म्हणजे उत्पादन वाढलं असं नाही. तर कपाशीचा सुरुवातीपासूनच शेतकरी मित्रांनो आपल्याला वाढीवर नियंत्रण ठेवायचं आहे आणि कपाशीची जी काही शाखीय वाढ आहे, आता ही जी कपाशी आहे तर हिचं उंच वाढीपेक्षा शेतकरी मित्रांनो हिला जर तुम्ही साईटला फळफांद्याचा विकास या कपाशीचा जर चांगला झाला तर तिथं बोंडांची संख्या जास्त लागेल, जास्त फळफांद्या असल्या म्हणजे उत्पादनसुद्धा तिथं जास्त निघेल. मग या गोष्टीसाठी आपण नेमकी काय करायला पाहिजे, तर सुरुवातीच्या काळामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट्स, टॉनिक किंवा विद्राव्य खते याचा वापर करू नका शेतकरी मित्रांनो. सुरुवातीच्या काळात जर तुम्ही लागवडीच्या अगोदर चांगलं शेणखत दिलं असेल तर तुम्हाला बायोस्टिम्युलेंट, मायक्रोन्यूट्रिएंट्स जे काही पी जी आर वगैरे मिळतात याचा काही वापर करण्याची कपाशीच्या पिकामध्ये तिथं गरज नाही. आणि जे काही खत व्यवस्थापन आपल्याला करायचे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे जो खत व्यवस्थापनाचा आहे. खत व्यवस्थापनामध्ये जास्तीत जास्त शेतकरी चुका करतात. सुरुवातीच्या काळात नत्राचा वापर करू नका, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आलेलो आहे. नत्रामुळं कपाशी हाईट घेते, फळफांद्या कमी निघतात, दोन फळफांद्यातील अंतर जास्त होतं, दोन बोंडातील अंतर जादा होतं, बोंड कमी लागतात, उत्पादन कमी निघतं, खर्च जास्त येतो. मग खूप जास्त खतं देण्यापेक्षा कपाशी पिकाला टप्प्याटप्प्यानं खतं द्या आणि कमी नत्रयुक्त खते द्या, जेणेकरून शेतकरी मित्रांनो पिकाची जी काही पसरट वाढ आहे तर ती जास्त होईल आणि उभाट वाढ सुद्धा त्या ठिकाणी, म्हणजे जेवढी पसरट वाढ होईल तेवढीच वरच्या दिशेनं सुद्धा कपाशीची वाढ झाली पाहिजे, म्हणजे दोन्ही साईडचा विकास हा कपाशीच्या पिकाचा झाला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला नत्राचा वापर कपाशी पिकामध्ये बिलकुल करायचा नाहीये. त्याचबरोबर वाढीसाठी जे काही टॉनिक वगैरे, पी जी आर, विद्राव्य खतं जे काही आहे याचा सुद्धा फवारण्यामध्ये वापर करू नका शेतकरी मित्रांनो. दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा किंवा नऊ चोवीस चोवीस यांसारखी खतं तुम्ही जमिनीतून एकाच वेळेला चार पाच बॅग, तीन चार बॅग न देता पंधरा पंधरा दिवसाच्या टप्प्यानं शेतकरी मित्रांनो एक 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 बॅग जर कपाशी पिकाला तुम्ही दिली, साधारणतः तीन ते चार वेळेस अशा पद्धतीनं जर तुम्ही पिकाला खत व्यवस्थापन केलं, ज्याच्यामध्ये नत्राचा वापर आपल्याला बिलकुल करायचा नाहीये. जे पिकाला नत्र लागणार आहे तर ते नत्र या खतामध्ये आहेच, दहा सव्वीसमध्ये आहे, बारा बत्तीस सोळामध्ये आहे, नऊ चोवीस चोवीसमध्ये आहे. आता बरेच शेतकरी मला असं म्हणतात की बाबा कपाशी पिकाला युरियाशिवाय पर्याय नाहीये आणि युरिया न दिल्यास उत्पादन मिळत नाही, परंतु ही धारणा तुमची जी आहे तर शेतकरी मित्रांनो एकदम चुकीची आहे. एक वेळेस तुम्ही अशा पद्धतीनं शेती करून पहा, तुम्हाला काय रिझल्ट मिळतो तुमच्या लक्षात येईल शेतकरी मित्रांनो.
तर अशा पद्धतीनं तुम्हाला दहा सव्वीस, बारा बत्तीस सोळा किंवा नऊ चोवीस चोवीस जे काही मिळेल तुम्हाला तिन्हीपैकी दर पंधरा पंधरा दिवसाच्या अंतरानं तुम्हाला एका एकरला एकच बॅग खत द्यायचं. खत देताना खत जमिनी आड जाईल अशा पद्धतीनं खत द्यायचं. आता अशा पद्धतीनं खत दिल्यामुळे काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, हे जे तुमचं कपाशीचं पीक आहे, आपण नत्राचा संतुलित वापर त्याच्यामध्ये करतोय, म्हणजे नत्र कर वापरच त्याच्यात करत नाहीये, फक्त जे काही त्याच्यामध्ये नत्र येतंय तेवढंच नत्र आपण पिकाला त्या ठिकाणी देतोय. त्याच्यामुळे वाढीव जी काही जास्तीची वाढ आहे पिकाची तर ती होणार नाही. पिकाचा शाखीय विकास हा चांगला होईल, पिकामध्ये फळफांद्या ज्या आहेत तर त्या जास्त निघेल आणि जास्त फळफांद्या निघल्या तर बोंड जास्त लागतात. शिवाय फळफांदीवरती आता समजा शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी एक डेमो या ठिकाणी दाखवतो. आता ही जी काही फळफांदी आहे समजा, <clears throat> आता या फळफांदीला तुम्ही जर नत्राचा जास्त वापर केला तर समजा हे जे काही इथं दोन पाते लागणार आहे तर हे अंतर खूप जास्त होतं, म्हणजे पाच सहा इंचापर्यंत हे अंतर वाढतं. हे अंतर वाढायला नको, त्याच्यासाठी आपल्याला नत्राचा जो काही वापर आहे तर तो करायचा नाहीये. हे अंतर जास्तीत जास्त आपल्याला दोन अडीच इंचापर्यंत असलं पाहिजे, म्हणजे एका फांदीवरती जवळपास आठ ते दहा पाते हे लागले पाहिजे. तुम्हाला पाहायला मिळेल माझ्या प्लॉटमध्ये पुढे चालून मी तुम्हाला दाखवेल की एकाच फळफांदीवरती दहा बारापर्यंत पाते कसे लागतात आणि त्याच्यापैकी कमीत कमी सहा ते सात बोंड सेटिंग कसे होतात. शेतकरी मित्रांनो, जर एका फांदीवर किमान चार बोंड जरी लागले, दहा पात्यापैकी चार जरी बोंड लागले, सहा पाते जरी गळले तर, आणि एका पीक झाडावर तुम्हाला कमीत कमी तीस जरी फळफांद्या लागल्या तर ती चोक एकशे वीस, म्हणजे एकशे वीस बोंड तुमचे एका कपाशीच्या झाडाला तिथं लागतात. आणि साधारणतः एका बोंडाचं तुम्ही साडेतीन चार ग्रॅमपर्यंत जरी वजन पकडलं, खत व्यवस्थापन चांगलं केलं तर साडेतीन चार ग्रॅम वजन हे आपल्याला प्रत्येक बोंडाचं नक्कीच मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अठरा क्विंटल ते वीस क्विंटलपर्यंतचं जे काही ॲव्हरेज उत्पादन आहे एका एकरमध्ये ते सहज मिळू शकतं. याच्यासाठी फक्त तुम्हाला याच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे की मायक्रोन्युट्रियंट्स, टॉनिक, पीजीआर, बायोस्टिम्युलेंट, विद्राव्य खतं याचा जो काही वापर आहे तर हा करायचा नाही आहे. जर तुम्ही याचा वापर केला नाही तर पिकाची जास्त वाढ होणार नाही. पिकाची जी काही रिप्रोडक्टिव्ह वाढ आहे व्हिजिटेटिव्ह वाढीपेक्षा तर ती जास्त होईल, उत्पादन तुम्हाला जास्त मिळेल. नत्राचा वापर हा संतुलित पद्धतीमध्ये करायचा आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं पीक खूपच जास्त वाढत आहे तर अशा शेतकऱ्यांनी फवारणीमध्ये लिओसिनचा जर तुम्ही प्रतिपंपाला एक एम एल वापर केला तर तुमच्या पिकाची वाढ कंट्रोलमध्ये होईल आणि वाढीमध्ये लावणारी ताकद झाड हे फळफांद्या फोडण्यामध्ये लावेल, त्याचा एक तुम्हाला चांगला फायदा होईल आणि उत्पादन वाढण्यासाठी त्याची सुद्धा तुम्हाला एक चांगली मदत होईल. ज्यांची वाढ जर खूपच जास्त होत आहे अशा शेतकऱ्यांनी हा पण एक उपाय तिथं करायचा आहे. बाकी खत व्यवस्थापन आणि ज्या काही फवारण्या वगैरे ज्या आहे तर त्या मी सांगितलं तशा पद्धतीनं जर केलं तर नक्कीच तुम्हाला तिथं वाढीव उत्पादन मिळाल्याशिवाय राहणार नाही.